पावसामुळे ज्यांची घरे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत त्यांच्यासाठी एक लाख वीस हजारची नुकसान भरपाई यासह घरे देखील दिली जातील अशी घोषणा मुख्यमंत्री siddaramaiah यांनी केली. आज पूरग्रस्त बेळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. राज्य सरकार नुकसान भरपाईच्या वाटपात भेदभाव करत असल्याचा आरोप होत असल्याबाबत प्रसारमाध्यमांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले, यापूर्वी बी एस येडियुरप्पा यांनी संपूर्ण घराच्या नुकसानीसाठी पाच लाख रुपये दिले होते. या मदतीचा दुरुपयोग झाला. अनेकांसाठी फक्त पहिला हप्ता जारी झाला आणि दुसऱ्या तिसऱ्या हप्त्याचा निधी अद्याप मिळाला नाही. या पार्श्वभूमीवर आमच्या सरकारने एक लाख वीस हजार रुपयाची नुकसान भरपाई तरतूद केली आहे. नुकसान भरपाई तसेच घर देण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರಿದ್ದಾಗ ಐದು ಲಕ್ಷ ಪೂರ್ಣ ಮನೆ ಹಾಳಾಗಿದ್ದರೆ ಐದು ಲಕ್ಷ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಮಾಡಿದ್ದರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾಗಿದ್ದರು. ನಾವೇನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ, ಅದು ಸ್ವಲ್ಪ ದುರುಪಯೋಗ ಆಯಿತು, ನಂಬರ್ ಒನ್. ನಂಬರ್ ಟೂ, ಎಲ್ರಿಗೂ ಸಿಕ್ಕಲಿಲ್ಲ ಅದು ದುಡ್ಡು. ಫಸ್ಟ್ ಇನ್ಸ್ಟಾಲ್ಮೆಂಟ್ ಸಿಕ್ತು, ಸೆಕೆಂಡ್ ಇನ್ಸ್ಟಾಲ್ಮೆಂಟು, ಥರ್ಡ್ ಇನ್ಸ್ಟಾಲ್ಮೆಂಟು ಸಿಕ್ಕಲೇ ಇಲ್ಲ.
ಥರ್ಡ್ ಕೊಡಲಿಲ್ಲ ಸರ್, ಥರ್ಡ್ ಫೋರ್ತ್ ಕೊಡಲಿಲ್ಲ.
ಅದಕ್ಕೆ ದುರುಪಯೋಗ ಆಗಬಾರ್ದು ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ ಒಂದು ಲಕ್ಷದ ಇಪ್ಪತ್ತು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಬಿಡ್ತೀವಿ.
S D R.
ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಮನೆ ಕೊಡ್ತೀವಿ, ಪೂರ್ಣ ಕಳ್ಕೊಂಡಿರೋರಿಗೆ, ಹಾನಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥವ್ರಿಗೆ ಒಂದು ಮನೆಯೂ ಕೂಡ ಕೊಡ್ತೀವಿ. ನೂರ ಒಂದು ಲಕ್ಷದ ಇಪ್ಪತ್ತು ಸಾವಿರ ಕೊಡ್ತೀವಿ.
ಸರ್ ಈಗ ಸರ್ ಈಗ ಗೃಹಲಕ್ಷ್ಮಿದು ನೀವು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ರೆ ತಿಂಗಳ ಮೂರು ತಿಂಗಳಾಯ್ತು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ.
जनतेचे सहकार्य असेल तर वारंवार पाण्याखाली जाणारी गावे स्थलांतरित करून कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा विचार केला जाईल असेही मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातील अनेक भागात पावसामुळे नुकसान झाले आहे. ठिकठिकाणी उपाययोजनेची कामे सुरू आहेत. म्हैसूर, हासन, कोडगू जिल्ह्याचा दौरा करण्यात आला असून मृत जनावरांची तसेच पशुसाधनांसाठी तातडीने नुकसान भरपाईचे वाटप करण्यात येत आहे. पडलेल्या घरांची भरपाई, विद्युत खांब, ट्रान्सफॉर्मरची दुरुस्ती आदी सर्व पावले उचलली जात आहेत. बेळगावात गेल्या बेचाळीस दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अंगणवाड्यांसह सुट्टी जाहीर करण्याची सूचना करण्यात आली होती अशी माहिती त्यांनी दिली. गृहलक्ष्मी योजनेचे सर्व हप्ते आजपर्यंत देण्यात आले असून केवळ जुलै महिन्याचा हप्ता बाकी असून त्याचे वितरणही लवकर करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
ಯಾರು ಹೇಳಿದವರು?
ಎಲ್ಲ ರಾಜ್ಯದ ಮಹಿಳೆಯರು ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
ಇಲ್ಲ, ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಈ ತಿಂಗಳದ್ದು ಕೊಡಬೇಕು. ಎಷ್ಟು ಯಾವುದು ಜು ಜುಲೈನಲ್ಲಿ ಕೊಡಬೇಕು.
यावेळी महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, उत्तरचे आमदार राजू शेठ, खानापूरच्या माजी आमदार अंजली निंबाळकर, बेळगाव जिल्ह्यातील आमदार व इतर मान्यवर उपस्थित होते.